राम राम मंडळी. चला तर आज आपण Share Market Chi Barakhadi या सदराअंतर्गत हेड अँड शोल्डर पॅटर्न पाहिला. ठीक आहे, आता आपण एक नवीन पॅटर्न पाहणार आहोत, त्याला आपण म्हणतो डब्ल्यू पॅटर्न. हा असा बनतो. त्यानंतर अजून एक पॅटर्न आहे असाच सेम, म्हणजे कधी कधी असंही होतं आणि हा सगळा बनतो सपोर्टच्या इथे. हे सगळं आपले सपोर्ट आहेत. ठीक आहे, अजून एक आहे, कधी कधी असंही होतो, म्हणजे मार्केट इथून खाली जातं, खाली जातं, वरून परत असा जातो. ठीक आहे, असा वरून येऊन हा एक डब्ल्यू पॅटर्न. तर ह्याला आपण डब्ल्यू पॅटर्न म्हणतो. दोन्ही वेगळे पॅटर्न बघा, हा एक सेम सपोर्टच्या इथूनच मार्केटवरती गेलं. ठीक आहे, हा सपोर्टला ब्रेक केला आणि परत वरती गेलं. अगोदर सपोर्टच्या खाली गेला, त्याच्यानंतर पुन्हा वरती आला आणि पुन्हा जो सपोर्ट होता तोच सपोर्ट बनून पुन्हा वरती गेलं. तर हे आहेत डब्ल्यू पॅटर्न. कधी कधी अशा प्रकारचे पॅटर्न होतात. हे तीन पॅटर्न मार्केट वरती जाण्यासाठी असतात. आता आपण डब्ल्यू पॅटर्न बघूयात कुठे कुठे झालेले आहे. हा माझा आहे निफ्टी फिफ्टीचा चार्ट एक मिनिटाचा. बघूया आपण डब्ल्यू पॅटर्न कुठे कुठे झाले. त्याआधी सपोर्ट आधी ड्रॉ करूया. सपोर्ट ड्रॉ केल्यानंतर मग पुढे आपल्याला डब्ल्यू पॅटर्न काढता येतील. हे हां, इथे आपण ह्याला सपोर्ट म्हणूयात. बघा हा सपोर्ट झाला, हा सपोर्ट होता आधी हा वाला इथून. ठीक आहे, सपोर्ट झाला. मार्केट खूप तुम्हाला डब्ल्यू पॅटर्न दिसतील. मार्केटवरून खाली आलं, बरोबर आहे, परत खालून वरती गेलं, हा सपोर्ट घेतला. आता बघा ना, सपोर्ट कोणता घेणार, एक दोन तीन परत चार मग पाच. ठीक आहे, याला ब्रेक केला, परत खालून परत वरती गेला, ब्रेक केला, इथे एंट्री आपली गेली, स्टॉप लॉस आपला इथेच आला आणि मार्केटने इथपर्यंत आपल्याला टार्गेट दिलं. ठीक आहे, चला अजून पुढे बघूयात डब्ल्यू पॅटर्न कुठे आहे. इथे बघा, हा आपला सपोर्ट आहे. अगोदर मार्केट सपोर्ट असेल बरं का, असं नाही की मी कुठेही लावला आहे. ह्या साईडला आपल्याला अवेलेबल नाही आहेत ना हे बार्स, त्यामुळे अगोदर सपोर्ट आहे. तर हा जो आहे डब्ल्यू पॅटर्न दिसतोय तुम्हाला, याच्यामध्ये काय झालं, मार्केटवरून खाली आलं, सपोर्ट घेतला, परत वरती गेलं, परत तोच सपोर्ट घेऊन त्याने ब्रेक दिला. मग तुम्ही इथे एंट्री घेऊन स्टॉप लॉस इथे लावू शकता आणि फार असं इथपर्यंत गेलं, मार्केटने इथपर्यंत प्रॉफिट दिलं. आता हा जो जो डब्ल्यू पॅटर्न आहे, ठीक आहे, हा जो डब्ल्यू पॅटर्न आहे, ह्या डब्ल्यू पॅटर्नचा आपण असं ड्रॉ केला. ठीक, मग इथे काय झालं, मार्केटने बघा हा डब्ल्यू पॅटर्न बनवला, दिसतोय तुम्हाला हा डब्ल्यू पॅटर्न आहे. कसं काय डब्ल्यू पॅटर्न, मार्केट खाली आलं, वरती गेला, परत खाली आलं, परत पिनपॉईंट बनवली, वरती गेला, ब्रेक केला, इथे एंट्री घेऊन इथे स्टॉप लॉस लावायचा इथेच, कारण की इथे स्टॉप लॉस लावतो खूप मोठा स्टॉप लॉस होतो आणि स्टॉप लॉस हिट झाला तर खूप लॉस जास्त होतो. त्याच्यामुळे ज्या कॅन्डलने ब्रेकआउट दिलेला आहे, ज्या कॅन्डलची क्लोजिंग मिळते त्याच कॅन्डलचा स्टॉप लॉस लावायचा. ठीक आहे, चला पुढे बघूयात. डब्ल्यू पॅटर्न इथे कुठे आहे का, सपोर्टला घेऊयात. सपोर्ट इथे कुठे सपोर्ट बनतोय का बघूया. हा रेजिस्टन्स होता, हा इथे सपोर्ट बनतोय. इथे कुठे डब्ल्यू पॅटर्न खाली आला वरती नाही, इथे कुठेच मला डब्ल्यू पॅटर्न दिसला नाही. हा एका ठिकाणी दिसला, इथे बघा मार्केट खाली आलं, वरती गेलं, परत खाली आलं, परत वरती गेलं, ब्रेक केला ह्या कॅन्डलने, मग ह्या कॅन्डलचा स्टॉप लॉस इथे लावायचा. हिट झाला, एक्झिट. ठीक आहे, स्टॉप लॉस कधीपर्यंत हिट होणार, जोपर्यंत तुम्ही ट्रेडिंग करणार. स्टॉप लॉस हिट नाही होणार, शक्यच नाही. स्टॉप लॉस हिट होतच होतो, त्याला आपण काय करू शकत नाही. आता इथे सपोर्ट आहे का कुठे बघूयात. डब्ल्यू पॅटर्न हा झालेला आहे, बघूया पुन्हा. हा जो आहे हा डब्ल्यू पॅटर्न आहे आहे ठीक आहे. या कॅन्डलने ब्रेक दिला दिला, मग आपण एंट्री घेऊन इथे एंट्री घेतली घेतली स्टॉप लॉस कुठे लावला, या पॉईंटचा स्टॉप लॉस लावला. किती आहे इथे, सोळा पॉईंटचा स्टॉप लॉस एक दोन तीनमध्ये हिट केला. ठीक आहे, काय हरकत नाही. बाकी कुठे डब्ल्यू झाला का, नाही झाला. चला अजून बघूया डब्ल्यू पॅटर्न कुठे बनतोय का. इथे इथे कुठेच डब्ल्यू पॅटर्न मला तर दिसत नाही आहे. ठीक आहे, चला बघूया डब्ल्यू पॅटर्न.
असं नाही, हा मार्केट खाली आला, परत वरती गेला, परत खाली आला, परत वरती जाऊन इथं ब्रेक केला असता तर हा डब्ल्यू पॅटर्न झाला असता. ब्रेक न करताच खाली आला म्हणून हा डब्ल्यू पॅटर्न नाही. ठीक आहे, बघूया पुढे. पुढे कुठे डब्ल्यू पॅटर्न आहे का? नाही. हा आपला हेड अँड शोल्डर आहे बघा, शोल्डर हेड शोल्डर. ठीक आहे, जो आपण आपल्या क्लासमध्ये आपल्या इथे यूट्यूबवर शिकवला आहे. जर तुम्ही नवीन आहात यूट्यूबवर, या चॅनलवर नवीन आले आहात तर अगोदरचे खूप काही पॅटर्न, खूप काही बाराखडे शिकवलेले आहे, तुम्ही नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि तुम्ही अगोदरचेही पॅटर्न ते बघू शकता. चला, ओ इथेही डब्ल्यू पॅटर्न छान झाला आहे. बघा मार्केट खाली आलं, वरती गेलं, परत खाली आलं, परत वरती गेलं, ब्रेक दिला हा ना, आपण एंट्री घेतली, स्टॉप लॉस त्याच कॅन्डलचा लावला वीस पॉईंट. थांबल्यावर किती दिलं त्याने? एकशे एकोणीस पॉईंट. ठीक आहे, निफ्टी फिफ्टीमध्ये एकशे एकोणीस पॉईंट म्हणजे पन्नास पॉईंट या हिशोबाने पन्नास साठ पॉईंट असू शकतो. चला अजून कुठे डब्ल्यू आहे का बघूया. हा खूप मोठा डब्ल्यू झाला, खाली आला, वरती गेला, परत खाली आला, परत वरती गेला, हा ब्रेक केला, याने ब्रेक केला. ठीक आहे, याने ब्रेक केला, मग एंट्री घेतली, स्टॉप लॉस आपला हिट झाला. पण त्याआधीच मार्केट एवढं थांबलं म्हणजे काय, आपला म्हणजे आपला स्टॉप लॉस अगोदरच हिट झाला असेलच. कारण की कधी कधी काय होतं, मार्केट खूप स्लो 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 होतं आणि त्यामुळे प्रीमियम डिके होतो आणि प्रीमियम डिके झाल्यामुळे आपल्याला लॉस अगोदरच बुक करावा लागतो. हे भले इत आता आला, आता किती पॉईंटात बघूया, भले एकवीस पॉईंटचा स्टॉप लॉस आहे, मग इथे तो थांबून थांबून तीस पस्तीस पॉईंट कधी कधी जातात, तर तसंही आपल्याला बघायला पाहिजे. नंतर परत कुठे डब्ल्यू पॅटर्न झाला का बघूया. खाली आलं वर नाही, इथे कुठेच नाही, स्टॉप लॉस हिट करून मार्केट परत इथे वरती गेलं. आता होत असतं तसं, आपण त्याला काय करू शकत नाही. हां, इथे बघा डब्ल्यू पॅटर्न होतोय, मार्केट खाली आला, परत वरती गेला, परत खाली आला, परत वरती गेला, ब्रेक. अरे ह्या कॅन्डलने खूप मोठा खूप मोठी ब्रेक दिलाय, म्हणजे खूप मोठं खूप मोठी कॅन्डल बनवली ही, पण ही चालत नाही. मग एक छोटीशी कॅन्डल असली हवी हवी होती इथपर्यंतच. आपण आता बघा ना, एंट्री घ्यायच्या अगोदर विचार करायचा स्टॉपलॉस कुठे लावायचा. एंट्री इथे घेतली, स्टॉपलॉस किती आहे, चव्वेचाळीस पॉईंट नाही हो, नाही जमत एवढं नाही. मार्केट भले वरती गेलं पण तो चव्वेचाळीस पॉईंट हिट करून एवढं एवढं स्टॉप लॉस नाही. मग दुसरी मेथड यूज करा, खूप मेथड आहे, दुसरी मेथड यूज करा. इथे डब्ल्यू पॅटर्न आहे, इथे डब्ल्यू पॅटर्न झाला आहे बघा, डब्ल्यू सारखा दिसतोय, खाली आला. ॲक्च्युली असं नसतो हे डब्ल्यूमध्येच, परत खाली येऊन परत आता हा ब्रेक केला, आता हा ब्रेक केला, पुन्हा एवढा मोठी कॅन्डलने ब्रेक केला, पुन्हा इथे आपली एंट्री नाही डब्ल्यू पॅटर्नला. कुठे आहे पन्नास पॉईंट नाही, इथे कुठे डब्ल्यू पॅटर्न बनवतोय का बघू. इथे खाली आला, वरती आला, खाली आला, वरती आला. ब्रेक कुठे केला आहे? इथे नाही, वरून खाली आला नाही, इथेही डब्ल्यू पॅटर्न नाही. चला अजून कुठे आहे का? कुठेच डब्ल्यू पॅटर्न बनवला नाही. मार्केटवरती गेला तरी पण आपल्याला एंट्री मिळाली नाही. हां बघा, त्या दिवशी सोडलं मार्केटला, पण मार्केटने दुसऱ्या दिवशी आपल्याला दिलं मार्केटने. बघा खाली आला, खाली आला, एंट्री घेतली, ठीक. त्यानंतर या क्लोजिंग दिला, वरती गेला, ठीक आहे. आपण इथं क्लोजिंग दिलं, इथे एंट्री घेतली, स्टॉप लॉस त्याचाच लावला, चौदा पॉईंटचा स्टॉप लॉस, चौदा पॉईंटच्या स्टॉप लॉसच्या ऐवजी एकशे एक म्हणजे साठ सत्तर पॉईंट मिळाले मिळाले. चला ठीक आहे. चला इथे पण बघा डब्ल्यू पॅटर्न बनतोय, वरतून आला खाली, वरती गेला, खाली आला, ब्रेक केला. बघूया, ब्रेक केल्यावर एंट्री घेतली, स्टॉप लॉस त्याच कॅन्डलचा लावला, किती आहे पंधरा पॉईंट. चला पंधरा पॉईंट इथून वाचलो, परत खाली आला, इथून पिन पॉईंट बनवली, जर थांबलो तर दिली असते, पण ठीक आहे. पंधरा पॉईंट तुम्ही स्टॉप लॉस दिला, एक्झिट झाला असाल तर ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. चला बघूयात, इथे डब्ल्यू पॅटर्न बनवला, पण मग खूप वरती एंट्री दिली, त्याच्यामुळे इथे आपण एंट्री घेऊ शकत नाही. बघा ना, खूप मोठी कॅन्डल बनवली, त्याच्यामुळे इथे आपला आपली एंट्री होऊ शकत नाही डब्ल्यू पॅटर्नला. इथे डब्ल्यू पॅटर्न बनवला आहे बघा, सपोर्ट मार्क करा बरं का, अगोदर सपोर्ट असेल. पॅटर्न बनवलं, सेशन कसं काय डिस्कनेक्ट झालं. हां, इथे डब्ल्यू पॅटर्न बनवला आणि एंट्री. आता मार्केट सध्या चालू आहे, मार्केट इथे कुठंच आपला पॅटर्न आज बनला नाही आहे, डब्ल्यू पॅटर्न नाही. इथे ब्रेक केला असता, वरती राहिला असता तर मग इथं इथं कुठलाच पॅटर्न डब्ल्यू पॅटर्न नाही आहे, मग इथं एंट्री पण नाही आहे. ठीक आहे. आणि एवढा गॅपअप होतो ना, ह्या जो गॅप असतो म्हणजे समजा अगोदरचं मार्केट कुठं आहे तेवीस हजार दोनशे तीसला आणि डायरेक्ट कुठं ओपन झालं तेवीस हजार तीनशे एकोणनव्वद, म्हणजे हा काय झाला गॅप. आणि कुठं झालं वरती, वरती की खालती, वरती, म्हणजे गॅप अप, अप म्हणजे वरती, म्हणजे गॅप अप झालं. खाली गेलं झालं असतं तर डाऊन म्हणजे खालती, गॅप डाऊन झालं असतं. ठीक आहे. तर बघूया एक पाच मिनिटावर अजून कुठे होतात का, अगोदरचा सुद्धा आपल्याला डेटा दिसेल पाच मिनिटावर.
इथे गॅप गॅप डाऊन झाला होता. ओके, कधी कधी डब्ल्यू पॅटर्न मोठ्या प्रमाणात होतात. इथे गॅप अप झाला वाटतं वाटतं हां, इथे झाला, मोठ्या प्रमाणात झाला, पण खूप वरती त्याने एंट्री दिली. हां, इथे बघा, हा हा छान आहे, हा सपोर्ट आहे बघा, हा सपोर्ट होता, ठीक आहे. आणि इथं बघा हा डब्ल्यू झाला, ठीक आहे. आणि क्लोजिंग कुठे दिली मार्केटने? मार्केटने क्लोजिंग दिली बरोबर इथे. मग इथे एंट्री घेतली, स्टॉप लॉस लावला इथे सदतीस, ठीक आहे, वीस पंचवीस ठीक आहे. पण जर आपण इथे ह्याची वाट बघू, रिटेस्टची वाट बघू, तर आपली एंट्री पुन्हा इथे झाली, त्यांनी स्टॉप लॉस हार्डली इथे झाला तर सव्वीस पॉईंट, हा ना. आणि आपलं टार्गेट खूप दिलं मार्केटने, एकशे बारा पॉईंट, जवळजवळ एकशे बारा पॉईंट टार्गेट दिलं. चला, अजून कुठे डब्ल्यू पॅटर्न आहे का मोठ्या? हां, इथे एक छान झाला डब्ल्यू पॅटर्न ना, हा मस्त बनला आहे. हा जो होता रेजिस्टन्स होता तोच सपोर्ट झाला. आणि इथे बघा हा डब्ल्यू झाला आणि ह्या पिन पॉईंटला एंट्री झाली असेल तर पिन पॉईंटचा स्टॉप लॉस हा अठरा, समजा ह्याला एंट्री झाली असेल स्टॉप लॉस हा बत्तीस, ठीक आहे. बत्तीसच्या ऐवजी आपल्याला टार्गेट किती दिलं? सत्तर, म्हणजे one is to two double target दिलं मार्केटने, ठीक आहे. चला, तर तुम्हीच तुम्हीसुद्धा पाठवू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर आहे, तुम्हाला व्हॉट्सअप करायचं तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. नंबर नंबरवर तुम्ही हे सगळ्याचे फोटोज पाठवू शकता. जर तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही तसंही विचारू शकता. नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. आपणही शिका, आपल्या मित्रांनाही शिकण्यासाठी शेअर करा. Thank you.